की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण अशी चर्चा आहे. पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवारांनी आज मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, माझा त्याला पाठिंबा असेल अशी थेट भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी घेतली आहे. महाविकास आघाडीच्या प्रचाराला मुंबईतून सुरुवात झाली आहे. षण्मुखानंद सभागृहात महाविकास आघाडीच्या प्रचारास सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर करण्यासाठी ठाकरे सेना आग्रही आहे. उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच दिल्ली दौरा केला. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या सोनिया गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. ठाकरेंनी शरद पवारांसोबतही चर्चा केली, पण त्यांना मुख्यमंत्रीपदाबद्दल कोणतंही ठोस आश्वासन मिळालं नाही. आधी निवडणूक निकाल येऊ दे, मग मुख्यमंत्रीपदाचं पाहू असा मेसेज ठाकरेंना देण्यात आला. ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असा फॉर्म्युला उद्धव ठाकरेंना काँग्रेसकडून सांगण्यात आला. त्यावर उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील जाहीर भाषणात भाष्य केलंय. आमची भाजपसोबत युती होती, तेव्हाही जागा वाटपासाठी बैठका व्हायच्या, जागांसाठी रस्सीखेच व्हायची, ज्याच्या जागा अधिक त्याचा मुख्यमंत्री अधिक अशी सूत्र ठरायची. पण यामध्ये एक गंभीर धोका असतो. दुसऱ्याच्या जागा जास्त आल्यास त्याचा मुख्यमंत्री होईल म्हणून मग एकमेकांचे उमेदवार पाडण्याचे प्रयत्न होतात, त्याचा फटका बसतो, असा धोका ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या सभेत सांगितला.
आणि साहजिकच आहे, आपल्यात काड्या घालणारी लोक आहेत, युतीमध्ये बसलेत त्यांच्या. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. द्या, जाहीर करा. कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये. ज्या क्षणी मी मुख्यमंत्रीपद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय. आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती, ती यापुढे सुद्धा होणार नाही. महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो. ह्या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची आहे. गाडून टाकू आम्ही त्याला. त्याच्यामुळे हे जे काय चाललंय मुख्यमंत्री कोण होणार, तर आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर.
Bureau report, Maharashtra news 24.